हळदीचा नवा हंगाम सुरू झाला असून sangli कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन हळदीचे सौदे निघाले. बावची येथील शेतकरी राजेंद्र आनंदराव पाटील यांच्या राजापुरी हळदीला विक्रमी एकतीस हजार रुपयांचा क्विंटलला भाव मिळालाय. सरासरी पंधरा हजार रुपये क्विंटल भाव राहिला. पहिल्या दिवशी एक हजार तेवीस पोती विक्रीसाठी आली. बाजार समिती आवारामध्ये नवीन हळद सौदे शुभारंभ jilha मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील आणि बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलाय. मुहूर्ताचे नवीन हळद सौदे शुभारंभ गणपती कृषी jilha औद्योगिक सर्व सेवा सहकारी सोसायटी येथून सुरुवात झाली. प्रथमतः हळद शेतीमाल पोती यांचं पूजन करण्यात आलं. जय श्रीराम ट्रेडिंग कंपनी या आडत दुकानात राजेंद्र आनंदराव पाटील या शेतकऱ्याच्या राजापुरी हळद या शेतमालास उच्चांकी एकतीस हजार रुपये क्विंटल या दराने दिलीप ट्रेडर्स या खरेदीदाराने सदरची हळद खरेदी केली. जयश्रीताई पाटील म्हणाल्या, sangli बाजार समितीला वर्षानुवर्षांची परंपरा आहे. हळद बेदाना मार्केटचा विश्वास संपादन केल्याने परराज्यातील शेतकरी सुद्धा विश्वास ठेवत असल्याचे गौरवोद्गार काढले. बाजार समिती ही हळद या शेतीमाल विक्रीसाठी देशात प्रसिद्ध असून शेतकऱ्यांनी त्यांचा शेतीमाल खुल्या सौद्यामध्ये विक्रीसाठी वसंतदादा मार्केट यार्डात जास्तीत जास्त आणावा असे आवाहन बाजार समिती सभापती सुजय शिंदे यांनी केले.
sangli कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं या वर्षीच्या नवीन राजापुरी हळदीच्या हळदीचा शुभारंभ आमच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या शुभ हस्ते आज इथं संपन्न झाला. सौद्याला सम शुभारंभ झाला आणि आमच्याच जिल्ह्यातील sangli जिल्ह्यातील बावचीचे शेतकरी राजेंद्र पाटील राजेंद्र अनुराव पाटील यांच्या हळदीला उच्चांकी एकतीस हजारचा भाव मिळाला आणि जय श्रीराम ट्रेडिंग कंपनीच्या आडत्या ज्या आहेत त्यांच्या तिथं त्या सौदा निघाला.
राजेंद्र अनुराव जय श्रीराम ट्रेडिंग.
मी आपल्या तमाम शेतकऱ्यांना उत्पादक हळद उत्पादक शेतकऱ्यांना विनंती करतोय की sangli कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीला अगदी देशात उच्चांकी भाव मिळालेला आहे, उच्चांकी भाव मिळणार आहे. यावेळेस हळदीची बाजारपेठ फार चांगली आहे. आपण आपली हळद आपल्या या बाजार समितीच्या आवारात सौद्यासाठी आणावी एवढीच विनंती करतो.